का? तर असाच चालतो ना हा, आहे काय? मग तो तिथं देवाजवळ गेल्यावर तरी बघा, आता बऱ्याच ठिकाणी छोटे दरवाजे आहेत का ना आतमध्ये जायला, हा ते छोटे दरवाजे का ठेवल्यात? तर ती बांधताना बी वास्तुशास्त्राला माहिती होतं हा देवाजवळ असा करून जाणार नाही, म्हणून तो दरवाजा काय केला, लहान करा, लहान केला. आणि खरंच सांगू का, ए मावशे घरी आली काय? ए मावशे, व्हावे लहानाहून लहान. जर बाळूमामांच्या दारात तुम्ही लहान होऊन आला, ए लहान होऊन जर आला तर बाळूमामा नक्कीच तुमचा हात धरल्याशिवाय राहणार नाही. बाळूमामा नक्कीच तुमच्या मस्तकावरती हात ठेवल्याशिवाय आणि तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. एक पाच सहा मुंग्या होत्या. आता नानांनी दृष्टांत दिला का नाही? काय दिला दृष्टांत? काय मुंगी, मुंगी साखरेचा रवा. एक पाच सहा मुंग्या होत्या आणि पाच सहा मुंग्या एकत्र आल्या. काय आल्या? पाच सहा मुंग्या एकत्र आल्या आणि पाच सहा मुंग्या एकामेकीशी बोलू लागल्या. पाच सहा मुंग्या काय करायला लागल्या? एकीमेकीशी बोलू लागल्या. त्यातली एक मुंगी त्यातली एक मुंगी दुसऱ्या मुंगीला म्हणाली, ए माझी इच्छा आहे दिल्लीला जायची. कुठं जायची? कोण म्हणतंय?
मुंगी.
मुंगी म्हणते. कुठं जायचंय? दिल्लीला. आता आपण हाय कुठं? हा बाळूमामा, हा आरडगाव. हा मला हे पाहिजे होतं ताई, करेक्ट. आपण आता आरडगाव मध्ये या. एक मुंगी दुसऱ्या मुंगीला म्हणली, अरे गप, अरे या मंडपाला जर राऊंड मारायचं म्हणलं तर आपल्याला अख्खा दिवस जातोय का हो साई महाराज? काय जातोय? अख्खा दिवस जातोय मंडपाला राऊंड मारायचं म्हणल्यावर. दोन दिवस ही कधी कधी राऊंड होत नाही, आणि तू दिल्लीला कधी जाणार? अशी एक मुंगी दुसऱ्या मुंगीला म्हटली. पण त्या मुंगीने सांगितलं, माझी तर इच्छा आहे. काय माझी इच्छा आहे? मला दिल्लीला जायचंय. काय जायचंय? दिल्लीला जायचंय. ठीक आहे म्हणली, काय हरकत नाही, हाय तुझी इच्छा तर जा. पण योगायोग असा, त्या मुंगीने कुठलंही तिकीट काढलं नाही, कुठलंही रिझर्वेशन केलं नाही. माझ्या मामाच्या दारात कुठलंही तिकीट काढायची गरज, कुठलंही रिझर्वेशन करायची गरज, कुठल्याही जातीचा असू द्या, खटनट यावे, तो गरीब आहे का श्रीमंत आहे माझ्या मामाच्या दारात बघत नाही. काय केलं त्या मुंगीनी? त्या मुंगीनी एकच काम केलं, जो दिल्लीला माणूस चाललाय ना त्याच्या शर्टावर चढली. कळलं का तुम्हाला? जो माणूस दिल्लीला चाललाय ना दिल्लीला, त्याच्या शर्टावर चढली. कुठून चढली? डायरेक्ट डोक्यावर चढली का खालनं चढली? पायापासनं, हाय का नाही? आणि कुठं? त्याच्या शर्टावर चढली. आणि त्याच्या शर्टावर चढल्यानंतर ती मुंगी न तिकीट काढता, न रिझर्वेशन करता, न पैसे खर्च करता कुठं गेली? गेली ना दिल्लीला. मुंगी कुठं गेली?
दिल्लीला.
अहो लगेच गेली मुंगी दिल्लीला. आणि मुंगी दिल्लीला गेल्याच्या नंतर त्या मुंगीने, कुठल्या दिल्लीत गेलेल्या मुंगीने व्हिडिओ कॉल केला. कुठल्या मुंगीला?
आरडगाव मधल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. आरडगाव मध्ये मुंगी ना, तिला व्हिडिओ कॉल केला. म्हणले हो बघ, हो हे विधान भवन आहे, आता पाच मिनिटात नरेंद्र मोदी येतील. किती मिनिटात?
पाच मिनिटात.
कोण म्हणती?
मुंगी.
दिल्लीतली मुंगी हितल्या मुंगीला म्हणती. मग हितल्या मुंगीला व्हिडिओ कॉल मधनं बघताना खूप आश्चर्य वाटलं. काय वाटलं? खूप आश्चर्य वाटलं. म्हणजे बाय, तू दिल्लीला गेलीच कशी? हा, आणि ती बी विधान भवनात. तू आता नरेंद्र मोदीच्या खुर्ची बसली. मुंगी कुठं बसली? नरेंद्र मोदीच्या खुर्ची बसली. त्यावेळेस आरडगाव आरडगाव मधल्या मुंगीनं दिल्लीतल्या मुंगीला विचारलं. काय विचारलं? ग बाई, तू गेली कशी? जाण्याचं कारण काय? म्हणले माझं कारण काही असू दे, पण मी मला जायचं होतं दिल्लीला, पण मी काय झाले, मी माझा अहंकार सोडला. काय सोडला मी? माझा अहंकार सोडला. मी लीन झाले, मी लहान झाले. आणि जो माणूस दिल्लीला जाणार होता ना, लक्षात येते का, जो माणूस दिल्लीला जाणार होता ना, पहिली मी त्याच्या पायावर चढली. कुठं चढली?
पायावर.
आहे का नाही? आणि नंतर मग त्याच्या खिशावर सदऱ्यावर चढली. आहे का नाही? सदऱ्यावर चढली. म्हणून कुठे गेली मी?
दिल्लीला.
मग जर आपण लीन होऊन थोडा संसाराचा त्याग करून जर माझ्या बाळूमामाच्या चरणावर हा देह समर्पित केला, तुमचं कल्याण होईल ना? कळलं तुम्हाला? करावर हा सगळ्यांनी बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. ज्याला हात नाही त्यांनी वर नका हात करू, ज्याला हात आहेत त्यांनी वर हात करा. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. विठाला. ऐका, बाळूमामांना काही लागत नाही राजांनो. काय होत नाही? बाळूमामांना काही लागत नाही. बाळूमामांना फक्त प्रेम, लीनता आणि भक्तिभाव. आज बघा, हा जो सगळा जनसागर आलेला आहे, हा जनसागर आलेला आहे, काहीतरी अनुभव असेल ना, तुका म्हणे मज अनुभव आहे अंगे, आहे का नाही? काहीतरी अनुभव आला असेल, काहीतरी अनुभूती असेल, म्हणून हा समाज काय करतोय, इथपर्यंत बाळूमामापर्यंत येतोय. मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाळूमामा हे काय सामान्य नाहीत की एखादा संत, साधू, ऋषी आणि मुनी. नीट ऐका बरं थोडं. विठाला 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 पुंडलिका वरदे मग जगद्गुरु तुकोबाराय बाळूमामांना उपमा देतात की बाळूमामा हे संत आहेत नाना, बाळूमामा हे साधू सुद्धा आहेत, बाळूमामा ऋषी आहेत आणि बाळूमामा मुनी आहेत. एखादा व्यक्ती एका वेळेस एकच असू शकतो. जर मृदुंग वाजवायला लागला तर महाराज नाही होणार का हो गडदे महाराज भैया, आहे का नाही? आणि महाराज झालं तर परत मृदुंग वाजवणार नाही. ते म्हणणार का पाच दहा हजार रुपये पाकिटात येते तर कुठं हजार रुपयासाठी पकवायचं का हो? नाही, हा विनोद असा भाग झाला. सांगायचंय काय मला तुमच्या ध्यानात आलं का? ईश्वराने या जगतात फक्त सर्व गुण संपन्न तो भगवान परमात्मा आहे. कोण आहे? एखाद्याला एक कला आली तर दुसरी कला येणार नाही. नाही तर सगळेच इंजिनियर झालं असतं तर सगळ्याच माळाने बंगलं आहे का नाही?
बांधला.
आणि सगळे शूटिंग काढणार असते तर आधीचं बी शूटिंग आमचं झालं असतं. तुम्ही फक्त काढताय म्हणून आता हिथनं पुढं आमचं शूटिंग झालं. आधी आधीचं गंगाजळी आहे का नाही? म्हणजे तुम्ही लवकर आला आहे का नाही? बाळूमामा वाट बघते तो, आम्ही नाही. विठ्ठला विठ्ठला. ऐका, जगद्गुरु तुकोबाराय श्री संत बाळूमामांना म्हणतात की हे माझे बाळूमामा फक्त संत नाहीत, बाळूमामा साधू नाहीत, तर बाळूमामा हे सर्वस्वी आहेत या जगाचे. काय आहेत बाळूमामा? काय आहेत? सर्वस्वी आहेत. अरे तुमच्यावरती एखादं संकट आलं, ऐका राजांनो, तुमच्यावरती एखादं संकट आलं तर ते संकट बाळूमामाला सांगू नका, त्या संकटाला सांगा, त्या संकटाला सांगा की बाळूमामा माझे आहेत. कोण आहेत बाळूमामा? बाळूमामा कोण आहेत? बाळूमामा माझे आहेत. आणि जर त्या संकटापुढे तुम्ही अंतकरणापासून माझ्या बाळूमामाचा धावा केला, काय केला? जर धावा केला तर तुमचं ते संकट काय होणार आहे? संपणार आहे ना महाराज. ते संकट काय होणार आहे? संपणार आहे. मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात बाळूमामा संत आहेत, बाळूमामा साधू आहेत, बाळूमामा ऋषी आहेत आणि बाळूमामा मुनी आहेत. मी तुम्हाला एक पाच मिनिटात हे सर्व सांगणार आहे. काय तर बाळूमामा संत कसे आहेत आणि संत जीवनात कसे असतात.
साधू संत हे त्यांच्या जीवनात सुखी आणि समाधानी असतात. जगाच्या कल्याणासाठीच फक्त ते अवताराला आले असतात. कशासाठी? जगाच्या कल्याणासाठी अवताराला आले असतात. त्यांचं असं स्वतःच काहीही नसतं. बघा, थोडं जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र घ्या. ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय अवताराला आले, काय जगद्गुरु तुकोबारायला अवतार आलेले, त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय देवाला स्वतःहून म्हणाले. काय म्हणाले? आता दिसू नये जना. काय म्हटले? आता दिसू नये जना, ऐसे करी नारायणा. काय म्हणले देवाला? ए देवा, बाद झाला रे, आता किती जगायचं, किती या पृथ्वी तलावरती राहायचं? म्हणून ते सुखी समाधानी आहेत. आपण आपण थोडं काय झालं तर दवाखान्यात जातोय, पण आपण आपल्या अंतकरणात एक महाराज अंतकरणात एक बांधून गाठ ठेवली पाहिजे की अरे हा जो देह आहे ना, हा देह एक पतंग आहे. काय आहे? पतंग आहे. आणि या पतंगाचा धागा माझ्या बाळूमामाच्या हातात आहे. कुणाच्या हातात आहे? बाळूमामाच्या हातात आहे. थोडा हिसका दिला ना, थोडा हिसका दिला ना, किती म्हणते कस तरी होते. मग मेडिकल मध्ये जाते, गोळ्या खाते, हाय का नाही? काय होते? गोळ्या खाते. त्यातनं जर नाही नीट झालं तर दवाखान्यात जाऊन ऍडमिट होते. काय होते? दवाखान्यात जाऊन ऍडमिट होते. मग ऍडमिट झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे आताचं दवाखानं का हो? काय साई महाराज, आताचं दवाखानं तुम्हाला माहिती, तुम्हाला काही होदे गेले गेल्या टोपण लावतात तोंडाला, है ना? काय करतात? गेले गेल्या काय करतात? टोपण लावतात. आणि टोपण त्याला लावलं की मग पाहुणे रावळे भेटायला येतात. कधी टोपण लावलं आणि येतानी मोकळी लोक मोकळी येत नाहीत, मग काचत ना त्याला दोन किलो सफरचंद दाखवतात आणि खारी दाखवतात. आणि तिला काय म्हणतं, खायच्या टायमाला नाही रे आणलं. ती काय म्हणते? आणि ती टुळू टुळू टोपण लावलेलं असतं, ती फक्त डोळ्यांनी बघत, ती काय त्याला माहिती काय उपयोग नाही. आता ही ठिक घरी चालले या. कुठे चाललंय ही ठिक?
घरी.
घरी चालले. आणि घरची म्हणतात काय हाना खारिया, हाना बिस्किट. आणि ही नुसतं बघून गेलं. ए ऐका राजांनो, ऐका, आपली जी सत्ता आहे ना, ए ही सत्ता आहे ना, ही सत्ता बाळूमामाच्या हातात आहे. हे आपल्या अंतकरणात कोरून ठेवा. काय करा? कोरून ठेवा. एक नवीन डॉक्टर होता, नवीन एम डी झालेला, एक नवीन डॉक्टर होता एम डी झालेला. आणि तो डॉक्टर ऑपरेशन करायला गेला. एम डी झालेला डॉक्टर होता महाराज, तो ऑपरेशन करायला गेला. आणि ऑपरेशन करायला गेल्याच्या नंतर तो जाताना बुक्का, नारळ आणि हार घेऊन गेला. कोण? डॉक्टर. हार, बुक्का, नारळ घेऊन गेला. आता ज्या पेशंटचं ऑपरेशन करायचं होतं का नाही, ज्या पेशंटचं ऑपरेशन करायचं होतं का नाही, ते पेशंटनी डॉक्टरला विचारलं, म्हणजे डॉक्टर साहेब तुम्ही अमेरिका रिटर्न आहात हाय का नाही? कुठं नाही तुम्ही? अमेरिका रिटर्न आहे. ही कशाला बुक्का, नारळ, हार? नाही म्हणला, हे माझं पहिलंच ऑपरेशन आहे. हे माझं काय आहे? पहिलंच ऑपरेशन आहे. जर सक्सेस झालं तर मला, हाय का नाही? सक्सेस झालं तर मला, आणि नाही सक्सेस झालं तर आहे कळलं तुम्हाला, नाहीतर म्हणणार होतो प्रसाद घेऊन जा.
तुला
हाय का नाही? मग शेवटी ए राजांनो ऐका ना, ऐका ना राजांनो, शेवटी एक अंतकरणात गाठ बांधा. तुम्ही कितीही कोट्यवधी रुपये घालवा, शेवटी डॉक्टर म्हणतात कुणाच्या हातात आहे?
देवाच्या.
सांगतात ना, आहे का त्यांच्या हातात? परवा दिवशी आम्ही चिंतन करत होतो त्यावेळेस साई महाराजांना माहिती, आम्ही सहज कीर्तनात सांगितले, परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, आहे का नाही? परमार्थ धन किती मोठे, देवाचं चरण जोड चरण जोडतंय का नाही? मग तुम्ही जर आता हे धन घेऊन किराणा मालाच्या दुकानात गेला महाराज, हे धन घेऊन जर तुम्ही किराणा मालाच्या दुकानात गेला आणि त्या दुकानदाराला म्हणला काय नाही, बाळूमामाची इथं तांबे महाराजांचं दोन तास कीर्तन ऐकलं, आता आम्हाला किराणा माल दे, दिल का देव?
दे.
इष्टीत हे धन चालेल का? राजांनो एक अंतकरणातल्या ए जिथं हे तुमचं धन चालत नाही ना, ए जिथं तुमचं हे धन चालत नाही ना, तिथं माझ्या बाळूमामाचं धन चालतं. तुमचे हे धन जिथं संपल्या जातं, हे धन तुमचं संपल्या जातं, त्या ठिकाणी माझं बाळूमामा काम करतात. हे फक्त काय करा तुम्ही अंतकरणात अंतकरणात त्याची गाठ मारून ठेवा आणि बाळूमामावरती श्रद्धेने या आणि श्रद्धेने जा, तुम्हाला द्यायची गरज नाही. विठ्ठला. मग बाळूमामा बाळूमामांना जगद्गुरु तुकोबाराय संत म्हणतात. मग बाळूमामा संत, संत ही पदवी बाळूमामांना काय आहे? तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात बाळूमामा संत शांत आहेत, समाधानी. काय आहेत? संत आणि समाधानी. ते संत आणि समाधानी काय आहेत? आता बघा, जगात नव्याण्णव टक्के लोकांचा प्रॉब्लेम आहे. किती लोकांचा? ए इकडे लक्ष दे, बाळा खाली बस. जगात आम्ही आलोय, आम्हाला वाटतं तुम्ही काहीतरी घेऊन जावा आहे ना आमच्यापासून. आम्ही इथं उभं राहतो ना, इथं आम्ही उभं राहतो ना, तेव्हा पोतवर अभ्यास करतो, कवा त्यातनं एखादं चिकट बाहेर पडतं. काही लक्षात आलं का? काय महाराज सोपं आहे का इथं उभं राहणं? हा काय सांगत होतो मी? सांगा म्हणा तुम्हीच, काय सांगत होतो? काय सांगत होतो बोला. हा करेक्ट, वा वा वा, टाळी वाजवा यांच्यासाठी लागा, वाजवा. तुम्ही बसलाय तरी लक्ष नाही तुमचं. नव्याण्णव टक्के लोकांचा प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे? लोक डॉक्टरकडे जातात आणि डॉक्टरला सांगतात, डॉक्टर साहेब झोप लागत नाही हो, पन्नास हजाराचा बेड आहे. मग तो म्हणतो दीड लाखाची गादी घेऊन जा, है का नाही? ते आता आल्यात हवेच्या गाद्या आल्यात, आता हवेच्या गाद्या आल्यात. मग डॉक्टर म्हणतो दीड लाखाची गादी घेऊन जा आणि त्याच्यावर झोप. मग ही डॉक्टर कडून दीड लाखाची गादी घेऊन जातं आणि त्याच्यावर झोपतं. काय होतं? तरी झोप लागत झोप लागत नाही. मग परत जातं डॉक्टरकडं आणि डॉक्टरला म्हणतं, डॉक्टर साहेब दीड लाखाच्या गादीवर झोप लागली.
नाही.
मग डॉक्टर म्हणतात ह्या गोळ्या घेऊन जा.
झोप.
आणि काय म्हणतं डॉक्टर? म्हणतो ह्या गोळ्या तू खा. मग तुम्ही जरी त्या गोळ्या त्यांनी खाल्ल्या तरी गोळ्या झोपत्यात, पण ह्यो झोपत, गोळ्या झोपल्या. आणि मग ती गिरायक आमच्याकडे येतं. काय होतं?
Google Pay for Business.
ती गिरायक आमच्याकडे येतं आणि ती म्हणतं महाराज डॉक्टर झाला, सगळं झालं, पण झोप येत नाही. काय होत नाही? झोप येत नाही. राजांनो, झोप येणं चांगलं का वाईट?
चांगलं.
झोप आली पाहिजे का नाही आली पाहिजे?
आली पाहिजे.
हा, त्याचं एक प्रमाण आहे, हाय का नाही? आणि नाहीच येत म्हणले, झोप येण्याचं साधन आहे ना महाराज, झोप येण्याचं साधन आहे, पण ती तुम्ही वापरत नाही. तुम्ही डॉक्टरांच्या गोळ्या खाताय. आज बाळूमामांच्या कृपेने एवढा गुण घेऊन जा. काय घेऊन जा महाराज? एवढा गुण घेऊन जा. काय घेऊन जा? अरे राजांनो, झोप आर्किस्टात येत येते का? आर्किस्टामध्ये लावण्या बिवण्या चालल्या झोप येते का? तमाशात झोप येते का? हा, मला आमदार झाल्यासारखं हाय का नाही?
वाटतंय.
हा, आई कुठं ताय हाय का नाही? हिथं झोप येते का? झोप तिथं येत नाही, झोप हिथं येते.
इथे इथे.
झोप कुठं येते? कीर्तनात आल्यावर कटाळा येतो. कीर्तनात आल्यावर लोक बडबड करतात. बघा बरं, लोक समजा आता पैसे मोजताना इकडे तिकडे बघतात का? बघा बरं, का बघतील? एक बंडल इकडे फेकला. बरं तुम्ही मला सांगा, तुमच्या भागात देवाला नैवेद्य दाखवाय कोण जातं? कार गप झाली सगळी. अरे तुमच्या नैवेद्य दाखवाय कोण जातं सणाला?
लहान पोरं.
हा, लहान मुलं. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आणायला
लाडक्या बहिणी.
हा काय गेलाय खाल्ला पुण्य मार्ग का हो? जाऊ दे, भाग्य आपलं आहे का नाही? चला. अरे राजांनो, बँकेत पैसे काढायचे असतील तर आपण जातोय, है का नाही? आपण जातोय आणि देवाला नैवेद्य दाखवायचं म्हटलं, माझ्या नामदेवरायांनी देवाला जेवाय घातलं ना, घातलं ना नामदेवानी? अरे भगवान खाता है लेकिन उसको खिलाने वाला चाहिए. काय पाहिजे, है का नाही? नामदेव हाती फिरवले देऊळ जगा माझी ख्याती, हाती दूध प्याला.
दूध प्याला. ख्याती नामदेवा हाती दूध प्याला.
ऐका राजांनो, ज्याला झोप येत नाही ना त्याने फुकटची गोळी घेऊन जा आज माझ्याकडून. का हो? काय करा, ज्याला झोप येत नाही त्याने काय करा, फुकटची गोळी घेऊन जा. महाराज ऐका, तुमचं माझं सोडून द्या. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले सावध झालो, सावध झालो. काय झालं पाहिजे जीवनात जन्माला आल्यानंतर? ए काय झालं पाहिजे? सावध झालो, सावध झालो, आलो हरीच्या सावध व्हा रे. काय सावध व्हा? एक दिवस आपल्याला हे सगळं सोडून काय करायचंय? का राहायचंय? किती दिवस राहायचं? किती दिवस कमरेला चाव्या ठेवायच्या? अहो एका ठिकाणी कीर्तनाला गेलो मावशांनो, आणि त्या आजीच्यात गेलो आणि ती आजी मला म्हणली, महाराज काय सांगायचं, सख्या भावाची करून आणली, पण दुधाचा आतमध्ये घट चहा पिती आणि मला फळकवणी सुद्धा देईना. बिचारी मला म्हणली, मला चहा गोटावला नाही. काय झाला नाही? चहाच गोटावला नाही. आणि ती म्हातारी वाईट सांगायला लागली. वाईट वाटलं महाराज, वाईट वाटलं. आणि त्या ठिकाणी माझं जागर काल्याचं कीर्तन होतं. संध्याकाळी जागर आणि दुसऱ्या दिवशी काला.
काल.
मग मी त्या आजीला सांगितलं, आजे हो मंत्र टाकलाय आणि लवंग दाढत धर. काय सांगितलं तिला? मंत्र टाकलाय आणि ही लवंग कधी दाढत धरायची? उंबरेच्या आत गेली की दाढत लवंग धरायची. ए तुम्ही न्या बरं का, आहेत लवंग माझ्याकडे.
हा.
दाढत लवंग धरायची आणि दाढतली लवंग हालून द्यायची. ए महिला मंडळ, हालून द्यायची नाही. मग ही आजीनी म्हणली, महाराजांनी दिली या, महाराजांनी बुवानी सांगितलं लोकांच्या लई डोक्यात येतं, घरच्यांनी सांगितलं डोक्यात येत आहे का नाही?
नाही.
हा. आणि मग बिचारी आतमध्ये गेली, दाढत लवंग धरली आणि दाढत लवंग धरली ती सून आली. काय आली? सून आली.
पुन्हा आली.
आणि सुनानी जी सुरुवात केली म्हातारी नेहमीप्रमाणे, पण म्हातारीला माहिती होतं महाराजांनी सांगितले लवंग हालून द्यायची.
नाही.
काय करायची नाही? लवंग हालून द्यायची नाही. ही बडबड करून करून मग आता एकट्याने भांडाय मजा आहे का हो? नाही तुम्ही सांगा मला. नाही नाही, तुम्ही जर नसता मी का आता तक तक करत होतो महाराज? हो तुम्ही नाही म्हणून मी तक. आता तुम्ही आल्यानंतर आहे का नाही आनंद आहे का नाही कीर्तनाला? अहो नाचू कीर्तनाच्या आणि ज्ञानदीप आहे का नाही? खेळी मेळी गदारोळी आनंदे आहे का नाही? हा सर्वांचा आहे ना, हा खेळ एकल्याच आहे का? म्हणून मेळ अहो देवाला करमलं नाही म्हणून तर देवाने उद्योग वाढवलाय का हो? आहे का नाही? देवाला काय झालं नाही, करमलं नाही म्हणून हे उद्योग देवाने वाढवला, ही उत्पत्ती केली. नाहीतर अगोदर देव म्हणला नको खंती ते न करा होणे गाढव. सावध राहा, पुढे येणारा काळ फार कठीण आहे महाराज. ऐका, सून भांडून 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 कटाळली एकटीच. म्हातारीने काही लवंग घालून दिली नाही.
नाही.
आणि मग भांडले भांडून भांडून कटाळलेली सून गपक्यास सासूच्या गळ्यात पडली. म्हणले, आत्याबाय एवढी बोलली तुम्हाला मी, आत्याबाय एवढी बोलली तुम्हाला, पण तुम्ही चक्कर शब्द तोंडातनं काढला नाही. म्हणजे थांबा, तुम्हाला चांगला घट दुधाचा स्पेशल चहा करते. म्हातारी म्हणली, काय रे महाराज, उगच होता असं असं एवढं एवढूस, पण काय रे गुण आला का?
एवढी.
छत्तीस वर्षात गुण नाही आला. काय आला नाही? छत्तीस वर्षात गुण आला नाही. आल्या का म्हणली पाच मिनिटात म्हातारीने व न चाललेले नोटा बंद केलेलं व पाचशे रुपये काढलं आणि माझ्या व पायावर आणून ठेवलं म्हातारीने. म्हातारे म्हणलं, आता मी कुठं बँकेत जाऊन उभा राहू, ती बदलायला आहे का नाही? हा दहाच ते पण चालणार होती आहे का नाही? ही पैसे आता चालत रात्रीत बंद झालं ना महाराज, आहे का नाही? रात्रीत काय झालं? याचाच अर्थ राजांना हे कीर्तनातनं घेऊन जा. जीवन जगायचंय ना, असं साधं सोपं जीवन जगा. काय जीवन जगा? पूर्वीचा काळ होता बघा, खो खो खेळायचो आपण, खो खो आहे ना, खो खो खेळायचो.
खो खो.
कसा होता तो खो खोचा खेळ? अहो पहिला आला महाराज, पहिला आला आणि दुसऱ्याने त्याला खो दिला की त्यांनी काय करायचं आहे का नाही? आपण उठतोय का?
ए बाळा, खाली बस की तू.
ए आपण उठतोय का? अरे विचार करा, आपलं आता वय झालं आहे का नाही? काय झालं? वय झालं. वय झाल्यानंतर संसाराची आसक्ती वाढावी का कमी व्हावी? ए बोलत जा.
वाढ चालेल.
हा काय झाली पाहिजे?
वाढ.
होती का? उलट वाढती संसाराची आसक्ती.
नाही होत.
ही पाटच तीनला उठून बसते डंगार. हाच वारा पुढं वाहील. ते म्हणतो नाही व मी.